तर उद्धव ठाकरे यांनी दसरा मेळाव्याऐवजी ईद मेळावा घ्यावा. मंत्री प्रतापराव जाधव यांनी उद्धव ठाकरेंना मुस्लिम वोट बँक महत्त्वाची असल्याची टीका केली आहे. बाळासाहेब ठाकरेंचे विचार उद्धव ठाकरेंनी सोडले आहेत अशी घणाघाती टीका प्रतापराव जाधव यांनी केली आहे.
शिवसेनेचे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधवजी आपल्या सोबत आहेत. जाधव साहेब, दसरा मेळावा खूप गाजतोय आणि आरोप प्रत्यारोप होत आहेत, परंतु माहिती अशी मिळते की उद्धव ठाकरे जे दसरा मेळावा घेणार आहेत तिथे राज ठाकरे जाणार नाहीत.
हे बघा, दसरा मेळावा हा महाराष्ट्रातल्या तमाम मराठी आणि हिंदू माणसासाठी आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असल्यापासून सगळ्यांचं आकर्षण आणि विचाराचं सोनं लुटण्यासाठी त्या ठिकाणी महाराष्ट्रभरातून लोक शिवसैनिक येत होते. पण आता खऱ्या अर्थानं आताचा जो दसरा मेळावा उबाठा गट जो घेत आहे तर त्या ठिकाणी राजसाहेबांनी याच्यासाठी नकार दिलेला असावा, कारण की उद्धव साहेबांच्या भाषणामध्ये सातत्यानं मुस्लिम धार्जिणेपणा त्या ठिकाणी दिसतो. संजय राऊताचं भाषण असेल त्या ठिकाणी हिरवी पिलावळालाच त्या ठिकाणी प्रोत्साहन देण्याचं काम त्यांच्या प्रत्येक वाक्यातून होतं. कदाचित हे राजसाहेबाला मान्य नसावं म्हणून त्यांनी त्या मेळाव्याला जायचं टाळलं असावं असं माझं वैयक्तिक मत आहे.
पण दुसरीकडे चर्चा चालली होती की संजय राऊत म्हणत होते की दोघं एकत्र येणार, मनोमिलन होणार, परंतु तसं काय होणार?
हे बघा, किती लाचारी असावी माणसामध्ये हे महाराष्ट्रातले तमाम लोक पाहत आहेत की ज्या राज ठाकरेकडे कधी हे पाहायला तयार नव्हते त्यांना पक्षातून त्यांना बाहेर जायला भाग पाडलं, दुसरा पक्ष स्थापन करायला भाग पाडलं आणि आज स्वतःच्या स्वार्थासाठी आणि पुन्हा ते जी मुंबईची महानगरपालिका पुन्हा आपल्या ताब्यामध्ये ठेवण्यासाठी राज ठाकरेच्या पायाशी सर्व उबाठा आणि संजय राऊत लोटांगण घालताना त्यांच्या बोलण्यातून दिसतं. त्यांचा जो दसरा मेळावा आहे तो ईदच्या दिवशी घेतला पाहिजेत, ओवैसीला त्या ठिकाणी बोलावलं पाहिजेत आणि जे राहुल गांधीला त्यांनी वेळ पडली तर बोलावली पाहिजेत, कारण की आता त्यांचं संपूर्ण लक्ष मागच्या लोकसभेच्या निवडणुकीपासून मुस्लिम मतावर केंद्रित झालेलं आहे आणि त्यांनाच खुश ठेवण्यासाठी प्रत्येक वक्तव्य आणि प्रत्येक भाषणामध्ये त्यांचा तशी जाणीव ते त्यांना करून देतात.
बिलकुल, धन्यवाद आम्ही चर्चा केल्याबद्दल. तर उद्धव ठाकरे जो दसरा मेळावा घेतायत त्याच्याऐवजी त्यांनी ईद मेळावा घ्यावा, कारण मुस्लिम वोट बँक लक्षात ठेवूनच ते संपूर्ण मेळावा घेत असल्याची थेट टीका जी आहे ती केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी केलेली आहे. कॅमेरामॅन सत्यम सह रामराज शिंदे, NDTV Delhi.